सेविका म्हणून काम करते. ह्या आपल्या शोभाताई आहेत, ह्या आमच्या जवळच्या आहेत. यांना 10 दिवसापूर्वी मी अमृत ज्यूसची बाटली दिली होती. तर यांना यांच्या हातावर बोरा एवढी गाठ होती आणि सगळे खांद्यापासून पायापर्यंत त्यांचं अंग दुखत होतं. दोन्ही गुडघ्यावर सूज होती, कंबर दुखत होती, त्यांना रात्रभर झोप येत नव्हती. आणि मी औषध दिल्याच्या नंतर त्यांनी मला 5 दिवसात फोन केला की ताई, मला माझ्या हातावरची गाठ विरघळली, माझ्या डोकं दुखायचं, गुडघे दुखायचे, सगळं माझं बंद झालेलं आहे. हे अमृत ज्यूस एवढं भारी कसं काय आहे? आणि त्यांनी आणखी 2-3 लोकांना सांगितलं आणि त्यांना इतका सुंदर इफेक्ट आलेला आहे. ताई, तुम्ही आता बोला.
मला होती इथं गाठ, मी दवाखाने भरपूर केले पण मला फरक नाही पडला. मग मला विजूताईनं सांगितलं, मग मी औषध घेतलं, मला फरक पडला. मला रात्रात झोप येत नव्हती, स्वयंपाक करायला बसल्यानंतर नसं पाय लावलं तर आकडा येत नव्हतं, ते दाबायच्या नंतर उठायचे, पण आता भरपूर फरक पडलाय. अमृत ज्यूस छान आहे आणि परमेश्वराचं उपकार.
आता गाठ आहे का तुम्हाला?
गाठ नाही आता, सगळी जे विरघळली.
बरं, तुमचं काय मत आहे, सगळ्यांनी घ्यावं असं तुम्हाला वाटतं का?
सगळ्यांनी घ्यावं असं मला वाटतंय, सगळ्यांनी बरं व्हावं, खूप चांगलं औषध आहे.
त्याच्यामध्ये हां, मग आपण काय करूयात?